धर्म बुडवेस, मारा मारा तिला, मारा, घे रे ते दगड, मार तिला. आई ग, तुम्ही कितीही मारा, मी या देशाची आहे आणि हा भारत देश माझाच आहे. इथल्या प्रत्येक स्त्रीला मी शिकवणारच, इथल्या प्रत्येक मुलीला मी शिकवणारच. ओळखलात ना मित्रांनो? कोण आहे सांगा बघू. हो, अगदी बरोबर, ही सावित्रीबाई फुले. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. आणि आपल्या भारत देशाचे चांद्रयान 3 अवकाशात यशस्वीरित्या गेले. त्यात सारथ्य करणाऱ्या महिलाच होत्या. रॉकेट वुमन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ऋतुकरिता श्रीवास्तव, कल्पना कलाहस्ती, मुथय्या वनिता, निधी पोरवाल आणि त्यांच्यासोबत असलेल्या कित्येक महिलांनी आपल्या भारत देशाची मान उंचावली. आता तुम्ही म्हणाल, सावित्रीबाई फुले आणि चांद्रयान 3 मधील महिला यांचा काय संबंध आहे? तर सावित्रीबाईंनी स्त्री शिक्षणाची सुरुवात केली. त्याचेच फलित म्हणून आज त्या स्त्रिया चंद्रावर जाऊन आपल्या भारत देशाचा झेंडा फडकवत आहेत. शालेय शिक्षणापासून ते स्पेस रिसर्च पर्यंत भारत आणि भारतातील स्त्रिया आज ज्ञान, विज्ञान आणि नवनिर्मितीचा केंद्रबिंदू होतोय. नमस्कार, मी प्रणिता उबाळे, इयत्ता 10वी सेमीच्या वर्गात शिकत आहे. आज मी आपल्यासमोर उभी आहे एका अशा विषयावर बोलण्यासाठी जो केवळ एक विषय नाही, तो माझ्या हृदयाची धडधड आहे, तो माझ्या श्वासासारखा आहे. तो म्हणजे भारत माझाच देश आहे. होय, भारत माझाच देश आहे आणि याचा मला अभिमान आहे, गर्व आहे आणि जीवापाड प्रेमही. मित्रांनो, भारत म्हणजे काय? भारत भारत म्हणजे केवळ नकाशावर दिसणारी भूप्रदेशाची रेषा नाही. तो म्हणजे मातृभूमीचा सुगंध, आईच्या पदरात लपलेली माया, भगव्या सूर्याची किरण आणि हिमालयाच्या बर्फातही दिसणारी ताकद. भारत भारत म्हणजे वेदांचे ज्ञान, बुद्धांची शांती, शिवाजी महाराजांचे शौर्य, भगतसिंगांची क्रांती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधान.
ओव्हरलोडचं बटन चालू झालंय. ओव्हरलोड बंद कर त्याला एकदा.
भारत म्हणजे विविधतेचा सागर, हजारो भाषा,
चालू झालं का?
हम्म.
अनेक धर्म, वेगवेगळे सण, भिन्न कपडे, इतकी विविधता असूनही आपण सर्वजण एका धाग्याने जोडलो गेलो आहोत.
माझा बंद करून चालू करू का? चालूवर होतं का? ताबडतोब चालू होतं का?
तो धागा म्हणजे भारतीयत्वाचा.
पहिले माईक तिकडे घेऊन जावं लागतं आणि तिकडे त्याला जावं लागतं.
आपण शाळेत असताना ही प्रतिज्ञा रोज म्हणतो. एका गोष्टीचा विचार केला तर या प्रतिज्ञेमध्ये भारत माझा देश आहे असं
ते म्हणत नाही, ताबडतोब बंद करून चालू होतं का म्हणालो.
लय परत लगे होत नाही, परत लगे ओव्हरलोड होतो.
म्हटलं आहे. इथे भारत आपला देश आहे असं का नाही म्हटलं बरं?
आता झालं ना तुझं?
कारण एखादी वस्तू माझी आहे असा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा त्या वस्तूची आपण जास्त काळजी घेतो, बरोबर ना?
माईक तिथे घेऊन जा, त्याचं तिकडे जोडावं लागेल माईक आणि वरचे ते पलीकडे लावावं लागेल.
पण तीच वस्तू जेव्हा आपली आहे असा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा असं नसतं. म्हणून भारत माझाच देश आहे आणि माझ्या देशाची काळजी मलाच घ्यावी लागेल हा विचार प्रत्येकाच्या मनी भिडायला हवाय, तरच आपल्या देशाची प्रगती सर्वोत्तम होईल. याच प्रतिज्ञेमध्ये सारे भारतीय माझे बांधव आहेत असे आपण म्हणतो, त्यात स्त्रियांचाही समावेश असतो. हेच वाक्य उच्चारताना आपल्या मनात खरंच बंधुत्वाची भावना असते का? जर ते असतीच तर आपल्याच देशात आपल्या समाजात होणारे स्त्रियांवरील अत्याचार का थांबत नाही? आपला देश महान आहे, आपली संस्कृती स्त्रियांचा आदर करणारी आहे. आपण केवळ बोलून थांबायला नको तर कृतीही करायला हवी. त्यासाठी सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. भारत माझाच देश आहे असं आपल्याला म्हणायचं असेल तर आपल्याला काही कृती कराव्या लागतील. त्या कृती मी आज तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. देश माझाच आहे म्हणून मी कोठेही थुंकणार नाही. देश माझाच आहे म्हणून मी कचरा करणार नाही. देश माझाच आहे म्हणून मी चॉकलेट, कुरकुरेचे रॅपर्स इतरत्र फेकणार नाही. देश माझाच आहे म्हणून मी प्लास्टिक कचरा करणार नाही. देश माझाच आहे म्हणून मी भेदभाव पाळणार नाही. देश माझाच आहे म्हणून मी स्त्रियांवरील अत्याचार होऊ देणार नाही. देश माझाच आहे म्हणून मी लाच, हुंडा इत्यादी मागणार नाही. आणि असे केले तरच माझा देश हा माझाच राहील. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, शब्दांनी नव्हे तर कृतीने देशप्रेम दाखवायचं आहे. की शब्दांनी नव्हे तर कृतीने देशप्रेम दाखवायचं आहे. ही माती माझीच आहे हे ठासून सांगायचं आहे. शब्दांनी नव्हे तर कृतीने देशप्रेम दाखवायचं आहे. ही माती माझीच आहे हे ठासून सांगायचं आहे. आणि या तिरंग्याला डोक्यावर घेऊन न झुकता येणारा अभिमान उरात बाळगायचा आहे आणि ठामपणे सांगायचं आहे, भारत माझाच देश आहे, भारत माझाच देश आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.